काय रे, अभ्यास नाही केला? चल निघ.
बाई, मी गृह केले पण वही नाही भेटली.
भेटली नाही, मिळाली. माणसं भेटतात आणि वस्तू मिळतात, कळलं? चल.
बाई.
रडत रडत आलो जिथे गेलो रडूनही, घडत घडत गेलो जिथे रोज धडपडूनी, चुकलो जिथे मस्ती करून थकलो कधी नाही, मार खाऊन मॅडमचा शिकलो बरंच काही. ती गोड आठवण ते रम्य बालपण आज पुन्हा जाते रंगून. माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
माझी शाळा मला आजही आठवे रे, माझ्या शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
मधल्या सुट्टीला डब्बा खायची मजा,
आता पोटात जा.
खारीच्या बातांनी शेर केला लिमलेच्या गोळ्या, कधी ग्राउंडवर मित्रांच्या वेड्या भलत्याच करामती.
पीटीच्या पिरडला शिट्टीच्या तालावर गमती
मनावरती जशी दातावरती साऱ्या करकटकानी तोडली नवे.
शाळेतला नको असलेला दिवस म्हणजे रक्षाबंधन. आपल्याला जिने राखी बांधू नये असं वाटायचं, नेमकी तीच आपल्या समोर उभी राहायची.
शाळा सुटल्यावर उडती फुलपाखरांची हवेली, माझ्या शाळेमध्ये मला वाटते जावे.
होमवर्क चाचणीला कॉपी पुरवणारे पंटर.
आजची मुलं ड्रोन उडवतात आणि एक आम्ही होतो ते चतुराने विमानं उडवायचो, तेही नको तिथे लँड व्हायचे.
बाईंच्या तासाला टंगळ मंगळ,
बड्डे कोणाचा कोणाची चंगळ,
ऑफ पिरियडला तर नेहमी दंगल, तरी चुकला नाही सरांचा अँगल.
कधी वरांड्यात कधी मैदानात, रोज तोच खेळ नवे.
पेपरात हमखास लिहिता येणारे दोनच प्रश्न, रिकाम्या जागा भरा आणि जोड्या लावा.
तरी पाठ केलेलं काहीच नाही आलं. किती रट्टा मारून ही पेपरला प्रश्न नव्हे.
रोज शाळेमध्ये मला वाटते जावे.
त्यातच येते शाळेची पूर्वपरीक्षा. शेवटच्या पेपरची शेवटची घंटा कानावर जेव्हा आली, जाणीव झाली शाळा आता आपली कायमचीच सुटली. मग येतो दिवस शाळेच्या निरोपाचा, सेंड ऑफचा.
ते शेवटचे क्षण आठवती,
भरलेल्या डोळ्यांनी घेतल्या गळा
किलबिलत्या घरट्यातून हरवले कुठे पाखरांचे थवे.
पाखरू होऊन आलो खांद्यावर तुझ्या बागडलो, पंखात बळ दिले तू, पक्षी बनून सज्ज झालो.
ओल्या मातीच्या गोळ्याला दिलास तू आकार, संस्कार घडवून शिल्प तू केले साकार.
मायेने वर्ग सजविले जणू दुसरे घर मानून.
पोरके वाटे आज आम्हाला तुला चाललो सोडून, आईच्या मायेने लाविला जिने लळा.
मी विसरू कशी ती शाळा, धन्य ती माझी शाळा.
धन्य मराठी शाळा.